Audio Jungle. Audio Jungle.
सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंतकुमार काटकर, पांगरी पोलीस स्टेशन. पांगरी पोलीस स्टेशन येथे दिनांक 12/8/2025 रोजी 155/2025 BNS कलम 303 334(1) प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये 40 कट्टे सोयाबीनचे चोरीस गेलेले होते. त्याबद्दल सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा गुन्हा उघडीस आणण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री यावलकर साहेब आणि आपले जे SDPO आहेत बार्शी सर, ते सायकर साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं आणि गुन्हा उघडीस आणण्यात लवकरात लवकर गुन्हा उघडीस आणावा असे आम्हाला आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याचा तपास चालू केल्यानंतर आम्हाला मिळालेली गोपनीय माहिती तसेच गावामध्ये केलेली चौकशी यातून गुन्ह्यातील गेला माल हा सदर गुन्ह्यातील घटनाचा पंचनामा केलेले एक नंबरचे आरोपी आहेत त्यांनीच केलेल्याचं आम्हाला खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला लावून चौकशी केली असता तर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर सदर गुन्ह्यातील एक पिकअप आणि त्यावर असलेले ड्रायव्हर असे दोन आरोपी त्यामध्ये अटक केले. एक नंबरचा जो आरोपी होता त्याचं नाव आहे गणेश काळदाते म्हणून, तो राहणारा येळंबचा आहे आणि दुसरा आहे तो सिकंदर घाडगे, राहणार कोंढरा हॉस्पिटलजवळ बार्शी, असे दोन आरोपी त्यामध्ये अटक केलेले आहेत. सदरचे ह्या गुन्ह्यामध्ये जर हे करायचं झाले तर गावातील मिळालेल्या गोपनीय माहितीनुसारच सदरचा गुन्हा उघडीस आलेला आहे आणि त्यानंतर सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण श्री अतुल कुलकर्णी साहेब, अपर पोलीस अधीक्षक यावलकर साहेब, उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री सायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ghodke, police head constable Satpute, police head constable Lokare, police head constable Mane तसेच पोलीस कॉन्स्टेबल रामा शिंदे यांनी सदरची कामगिरी बजावलेली आहे.
आरोपींनी चोरी कशी केलेली?
आरोपीत याला पैशाची आवश्यकता असल्याने त्याने गावामध्ये आपला सख्खा जो चुलत भाऊ आहे त्या शेतामध्ये सोयाबीन ठेवलेली त्याला माहिती होती. त्यावर त्यांनी त्याचा जो मित्र आहे आरोपी नंबर 2 याला फोन करून गावामध्ये बोलून घेतले आणि त्याप्रमाणे रात्री गावापासून शेती थोडी दूर असल्यामुळे तिथं जास्त वहिवाट नव्हती लोकांची, त्या ठिकाणी ती पिकअप लावून त्यातले 40 कट्टे पोती 40 कट्टे सोयाबीन चोरून नेऊन बार्शीला विकली होती.
आरोपीवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
आरोपीवर यापूर्वी काही गुन्हे दाखल नाहीत, त्याबद्दल आम्ही अधिक तपासणी करत आहोत. काही आणि गुन्हे त्याकडून काही घडलेले आहेत यापूर्वीचे.